नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी आपला शेतकरी मित्र Akash Dange आणि आपण पाहता Krushi manthan. Krushi manthan या यूट्यूब चॅनलच्या माध्यमातून शेती जगतातील नवनवीन माहिती घेऊन मी तुमच्यासमोर वेळोवेळी उपस्थित राहतच असतो. त्या अनुषंगानं लाखोंच्या संख्येनं जे प्रेम देतात त्याबद्दल खरंच तुमचं मनापासून खूप खूप आभार. मित्रांनो, आज आपण कहाकर खुर्द या ठिकाणी उभे आहोत. शेनगावमध्ये येतं, हे तालुका शेनगाव येतो, जिल्हा हिंगोली येतं आहे. आणि या ठिकाणी आपण हळद पिकासाठी आपण जे हळद स्पेशल जम्बो प्लस असेल, हळद स्पेशल स्टंप प्लस असेल, तर हे या प्लॉटसाठी वापरण्यासाठी शेतकऱ्यांना दिले होते. आपल्याकडं प्रगतशील शेतकरी आपल्यासोबत आहेत, नवतरुण आहेत आणि यांनी काही क्षेत्रावर यांच्याकडं किती एकरमध्ये हळद आहे?
2.5 एकर.
2.5 एकरमध्ये हळद आहे आणि आपण 1.25 एकरमध्ये याचा वापर केलेला आहे आणि बाकीचं जे क्षेत्र आहे त्याला वापर केलेला नाही.
1.25.
स्वतः त्यांच्याकडून त्यांचा पूर्ण परिचय घेऊ आणि त्यांना काय या औषधांचे रिझल्ट आले ते स्वतः आपण प्रत्यक्ष त्यांना विचारू. तर नमस्कार सर, तुमचं एकदा संपूर्ण नाव आपल्या प्रेक्षकांना सांगा.
नमस्कार सर. नमस्कार सर, माझं नाव माधव आहे डोखळे, राहणार काकरखुर्द, तालुका शेनगाव, जिल्हा हिंगोली.
हां, तर
मी पहिल्यांदा स्टंप आणि Jumbo दोन्ही वापरलं आहे. Jumbo ड्रीपद्वारे सोडलेलं आहे आणि स्टंप आणि फवारणीद्वारे केलेलं आहे.
हां, तर बरं, तुम्ही जम्बो प्लस जे आहे ते खालून किती वेळा दिले ते आता सध्यापर्यंत?
6 वेळ दिलेलं आहे सर.
6 वेळेस याला जम्बो प्लस दिले.
हां
क्वालिटी या प्लॉटची आपण तुम्हाला दाखवून घेऊ. हे बघू शकता, हा पूर्ण 1.25 एकरमध्ये प्लॉट आहे. तांबारीची जमीन आहे. विशेष म्हणजे तांबारीच्या जमीनमध्ये सहसा कोणी हळद जास्त करत नाही शेतकरी, कारण ती पाणी धरून जास्त ठेवते.
हां
तांबारीची जमीन असून सुद्धा हा प्लॉट एकदम डेव्हलप. आम्ही आता सावलीमध्ये उभे आहोत कारण आम्हाला व्हिडिओ शूट करायचं म्हणून. बाकी पण आता सध्या परिस्थितीत महाराष्ट्रातले संपूर्ण प्लॉट हे हळदीचे करपलेले आहेत, तरी पण हा प्लॉट एकदम चांगला आहे.
हां
स्टंपची जे हळद स्पेशल स्टंप प्लस आहे, तर किती वेळा तुम्ही याची फवारणी घेतली याच्यावर?
हां 5 वेळेस केली सर.
म्हणजे तुम्ही ऑनलाईन मागवलं, तुम्हाला जरी कोणी शेतकऱ्यांना मागवायचं असेल तर खाली मी नंबर देतोय.
हां
हळद पीक असेल तर तुम्ही वापरू शकता. क्वालिटी एक वेळ तुम्हाला दाखवून घेऊ आपण. तर तुम्हाला बरं, इतर क्षेत्र जे आहे तुम्ही तिकडं वापरलं नाही म्हणता दुसऱ्या शेतात आणि इथं वापरलं, इथल्या आणि तिथं काय फरक आहे?
हां सर, स्टंपमध्ये
इकडं समोर बघून सांगा.
इथं मध्ये पान रुंद आलेलं आहे, तिथं स्टंप फवारणीद्वारे पान जरा हा बारीक आहे.
बारीक झालं. हां
आणि Jumbo जे आणलं मार आपण ड्रीपद्वारे सोडलं होतं, कंदांची जाडी वाढलेली आहे, फुटव्यांची आणि कंदांची.
हां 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 हां
आणि जे आपलं जे कांडी आहे माल, तो बी चांगला फुगवणीत माल लागलेला आहे.
हां हां आपण एखादा कंद पण उपटू आता. इथं पाणी आता आजच सोडले वाटते तुम्ही.
हां हां
इथं एखादा नरम नरम पाहून इथं पाण्याने ओले झाले, इथला एक कंद उपटू आपण. एक आता लाईव्ह व्हिडिओमध्ये आपण एक कंद उपटतोय. आता याच्यामध्ये काही माल खाली पण खुडू शकतो, पण एकदा आरामशीर एखादा कंद उपटू. याच्यामध्ये बघा खाली पण काही शेंगा आहेत. ती क्वालिटी आहे जम्बो प्लसची. अजून 2 महिने हळद काढण्यासाठी बाकी आहेत.
हो.
समजा अजून पाणी तोडण्यासाठी जानेवारीच्या शेवटी आपण पाणी तोडणार. तर सध्या डिसेंबर चालू आहे, डिसेंबरचा पूर्ण, जानेवारी पूर्ण आणि मार्चमध्ये समजा ही हळद आपण काढण्यासाठी येते.
हो. हो.
तर आत्ता सध्या ही शेंगाची क्वालिटी पहा, एक हाताचा पंजा जेवढा असतो तेवढी शेंग झाली. अजून 2 महिने या शेंगासाठी बाकी आहेत.
हो.
आता खालचं दाखवतो, ही हातामध्ये धरा.
हे पहा, हळद स्पेशल जे Jumbo प्लस आहे, जेव्हा आपण ड्रीपमधून सोडतो तेव्हा कंदाची लांबी रुंदी वाढते. तुमचं काय म्हणणं आहे याच्यावर?
हो, चांगला प्रोडक्ट आहे सर. कंदांची
तुम्ही तिकडं सोडलं नाही तिकडं आणि या शेंगात काय फरक वाटतंय?
शेंग म्हणजे तिकडे अजून बारीक बारीकच आहे, अशी फुगवून झालेली नाही सर तिची शेंगाची.
फुगवण झालेली नाही. हे शेतकऱ्याचे स्वतःचे बोलेत की फुगवण या कंदाची झालेली नाही. आता हे बघा, याच्यात मेन तुम्हाला दाखवतो. हा मेन मात्र कंद आहे.
हां
दाट हळद असल्यामुळं इथं एक फुटवा झाला, इथं दोनच फुटवे आहेत, फुटवे काय जास्त नाही, बाकी इतर हळदीला जास्त असतील, पण हिचा माल पहा दोन याचाच. हे बघा, हे क्वालिटी आणि बियाणं शेंगाचंच आहे.
हां, शेंगाचं.
हे बघा, हळकून केवढं लावलेलं, मेन कंद केवढा आहे, एवढाच आहे, तरी पण याची क्वालिटी बघा. जो मेन पेंदा जो झाला आहे हा एकदम जबर झाला, कारण Jumbo दिल्यामुळं हा पेंदा मजबूत होतो आणि जी फुटवा पण आहे हा पण साधा कमकुवत राहिलेला नाही. याची पण साईज झाली आणि हाईट पण चांगली झाली. आता जवळपास इकडे लफडात या, थोडं समोर घेऊ आपण याला. आता तिकडच्या प्लॉटमध्ये समजा तुम्ही त्याचा वापर केलेला नाही, तिकडं बेडातून शेंगा बाहेर आलेल का?
नाही नाही, बाहेर आलेलं आहे आहे.
आणि इकडं म्हणजे तुम्हाला त्याचा अनुभव, तुम्ही चौथ्या दिवशी स्टंप एक्सपर्ट फवारणी केल्याच्या नंतर फोन, हां काय म्हणले, चौथ्या दिवशी स्टंप एक्सपर्ट फवारल्याच्या नंतर पानाची लांबी रुंदी वाढली आणि प्लॉट एकदम जबर झालाय.
मी कॉल केला सरांना. हां, छान दिसायला सर प्लॉट.
आता ही क्वालिटी शेंगाची हीच सांगणार. हे बघा, ही शेंग अजून काय शेंग पाहिजे, ही क्वालिटी आहे Jumbo प्लसची आणि हळद स्पेशल स्टंप एक्सपर्ट जेव्हा आपण वरून फवारतो. जे कोणी शेतकरी नवीन, मी तर म्हणेन जे कोणी शेतकरी नवीन हळद करत असतील त्यांनी जर जास्त क्षेत्र असेल तर एक एकरवर भावून यावर्षी जसं करून बघितलं तर तसं करून बघू शकता.
हां
तुम्ही काय सांगताल शेतकऱ्यांना?
हो सर, मी सांगू शकतो शेतकऱ्यांना Jumbo प्लस स्टंप हे दोन्ही प्रोडक्ट वापरावं शेतकऱ्यांना. रिझल्ट चांगलेले आहेत, चांगले आहेत स्टंप आणि जम्बोचे.
ही क्वालिटी पहा, एकदम जबरदस्त असं माल.
1.25 एकरामध्ये सोडलेलं आहे सर आपण Jumbo आणि स्टंप, बाकीचं एका एकरमध्ये सोडलेलं नाही अजिबात.
आता यावर्षी तुम्हाला काढल्यानंतर लगेच लक्षात येईल.
हां हां,
पण तुम्हाला आता वाटतंय का नाही की त्याला आपण सोडलं नाही तर आपल्याला नुकसान झालं?
त्या हां हा, मला वाटते की त्यांना आता जर सोडलं असतं तर आता डबल फरक दाखवला असता.
हां हां, म्हणजे त्याला याच्यामध्ये तुम्हाला तिकडं त्या तुलनेत ही हळद चांगली वाटते.
हां, त्या तुलनेत ह्या आहे चांगले.
बरं, लोकांच्या हळदी आता सध्या परिस्थितीत वाळल्यात जास्त, करपा जास्त आलाय, थंडी जास्त पडल्यामुळं, तरी पण हा प्लॉट एकदम डेव्हलपमध्ये आहे.
हां हां हां,
आज जवळपास ती मार्चमध्ये काढायला येईल तर आता डिसेंबर चालू आहे, तर आता आपण जास्त जानेवारीपर्यंत पाणी तोडतो, म्हणजे अजून जवळपास 3-1 महिने सध्या टाईम आहे, तरी पण हा माल आहे, हा माल क्वालिटीमध्येच मार्केटमध्ये गेल्यावर विकणार, कारण शेंग तळ हाता इतकी जाड आहे.
छान. हां, मार्चमध्ये. हां
हे बघा, आणि हे जे शेंगाला जे डोळे फुटतात, मी तुम्हाला एक खाली ठेवून दाखवतो. हे जे डोळे असतात हे जास्त लांबत नाहीत, हे डोळे सहसा शेंगाला इतकंच राहतं, हे असं लांबत नाही.
हां,
पण ही शेंगाचे आता जी मेन काही काही शेतकऱ्यांच्या शेतात एवढीच शेंग राहते, ही शेंग राहते, तर याचे हे डोळे आहेत, ही मेन शेंग आहे आणि याचे हे डोळे बघा प्रत्येक शेंगाचे त्याच्यामध्ये पण हे पहा, अजून लांबणं चालू आहे, म्हणजे हे तोंड पांढरं दिसते तुम्हाला, हे लांबणं चालू आहे.
हो.
जे शेतकरी नवीन असतील त्यांनाही मागवायचं असेल तर खाली नंबर मी तुम्हाला अवश्य देईल.
हळदीला कोणतं नियोजन करायचं आहे, खत व्यवस्थापन कसं करायचं आहे, पाणी व्यवस्थापन कसं करायचं आहे किंवा औषधं कसे सोडायचे, काय करायचं, ते संपूर्ण नियोजन आपण देत असतो. त्यामुळे ज्या कोणाला शेतकऱ्यांना याची गरज असेल ते खालच्या नंबरला नक्की संपर्क करू शकता. या औषधं घरबसल्यासुद्धा तुम्हाला मिळू शकतात. तुमच्या हळदीचे प्लॉटचे फोटो व्हिडिओ आम्हाला व्हॉट्सअपला टाकायचे, त्यानंतर आम्हाला तुम्हाला काय लागते ते आम्ही तुम्हाला सगळं व्यवस्थित सुचवू. कुणी औषधं जबरदस्ती घ्यावेत असं आमची तुम्हालाही जबरदस्ती नव्हती आणि इतर शेतकऱ्यांना पण नसते.
नाही, सरांचे व्हिडिओ पाहिल्यानंतरच मी ऑर्डर केलेली आहे.
तर ह्या अशा पद्धतीचे व्हिडिओ बघून त्यांनी ऑर्डर केली होती. आज तुम्ही समजा सोडून समाधानी आहात.
समाधानी.
आज मागच्या वर्षी किती उत्पादन झालं तुम्हाला याच्यावर आणि या वर्षी काय वाटतंय?
मला 1.25 एकरामध्ये 30 क्विंटल झाली सर. यावर्षी तिच्यापेक्षा चांगला माल दिसायला सर.
या वर्षी मागच्या वर्षीपेक्षा जास्त. आणि या वर्षीचं कंडिशन जर बघितलं, पावसाळा खूप आहे.
कंडिशनमध्ये हे चांगला खूप आहे.
काय काय शेतकऱ्याला टाकलं, हां सड लागले, काय काय शेतकऱ्याला टाकलं तितकं होईल का नाही याची शाश्वती नाही.
खूप सडी लागलेलं आहे. हो
आता वरचेच बाकीचे तुमचे शेजारचे हे जर प्लॉट बघितले आपण तर सड आहे त्या प्लॉटमध्ये आणि आपल्या प्लॉटमध्ये अजिबात सड नाही.
हो, सडीचे अजिबात सड नाही.
इतकं ऊन कडक असून सुद्धा तर टवटवीत प्लॉट दिसते. बाकी आता सगळे म्हणजे दाखवता येत नाही आपल्याला व्हिडिओमध्ये तसं काही बाकीचं बाहेरचं, पण बाकीच्या प्लॉटपेक्षा हा प्लॉट डेव्हलप आहे, अशी कंडिशन आहे.
टवटवी. हो बरोबर.
त्यामुळं शेतकरी स्वतः आवर्जून तुम्हाला सांगतायत की बाबा अशी कंडिशन आहे, तुम्हालाही वापरायचं असेल तर नक्की संपर्क करू शकता. धन्यवाद.
धन्यवाद.